बहुतेक यांचे डोळे फुटलेले आहेत किंवा यांच्या कानाचे पडदे फाटलेले आहेत. हे अमित शहांच्या कंपनीतले नोकर आहेत सगळे. अमित शहाची जिथे बेनामी कंपनी आहे ना, त्या कंपनीचे लाचार नोकर आहेत. ते दुसरं काय बोलणार? कालचा हंबरडा मोर्चा हा जर त्याने पाहिला असता तर त्यांना कळलं असतं. या आधी जे आंदोलनं उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात झाली ती कोण करताय आज? शिवसेना हा या महाराष्ट्रातला पहिला क्रमांकाचा सगळ्यात मोठा विरोधी पक्ष आहे आणि त्याची तुम्हाला भीती वाटते उद्धव ठाकरे साहेब. त्या भीतीपोटी हे वक्तव्य आहे. चला, thank you.
Sir, Hindi Hindi
आप बोलिए, क्या है आपका?
प्रताप सरनाईक दिवाळी.
अरे छोड़ो रे,
सर, हिंदी में प्रशांत हिंदी हिंदी प्रशांत किशोर ने कहा है कि तेजस्वी यादव राघोपुर सीट हारेंगे, जैसे राहुल गांधी अमेठी में हारे थे।
अरे सर मंडनगढ़. देखिए, प्रशांत किशोर ने एक पार्टी निकाली, वो किसी एक व्यक्ति का नाम लेकर जो राजनीति करते हैं ना, वो राज्य की राजनीति नहीं है. तेजस्वी यादव अनडिस्प्यूटेड लीडर है बिहार के. Rahul Gandhi undisputed leader and leader of opposition है इस देश के. प्रशांत किशोर को अभी अपनी जो ताकत है, हाँ, वो दिखानी है बिहार में. उनकी पार्टी नई नई है, उनकी दौलत नई नई है, लेकिन बात बहुत बड़ी करती है. जब चुनाव के नतीजे आ जाएंगे तब उस बारे में हम चर्चा करेंगे. तेजस्वी यादव बिहार के अगले मुख्यमंत्री है, होंगे, उनको कोई नहीं रोक सकता. चलिए,
सर, चिदंबरम असं म्हणतात की ऑपरेशन ब्लू स्टार ही खूप मोठी चुकी होती आणि इंदिरा गांधी यांनी आपला स्वतःचा जीव देऊन त्या चुकीची भरपाई केलेली आहे.
यापासून नरेंद्र मोदी यांनी धडा घ्यायला पाहिजे की काळीज काय असतं पंतप्रधानांचं. आपला जीव धोक्यात असताना सुद्धा त्यांनी अतिरेक्यांच्या विरुद्ध लढाई केली. आपला जीव, आपले प्राण धोक्यात आहेत तरी सुद्धा त्यांनी अतिरेक्यांच्या जागांवरती हल्ले केले, रणगाडे घुसवले आणि त्याच्यामध्ये दोन प्रमुख नेत्यांना प्राण गमवावे लागले. एक देशाच्या प्रधानमंत्री होत्या तेव्हा इंदिराजी आणि जनरल अरुण कुमार वैद्य. पण त्यांनी पर्वा न करताय नरेंद्र मोदींनी हा इतिहास जर वाचला तर कदाचित त्यांच्यामधलं शौर्य जागेल. ज्या पद्धतीनं ऑपरेशन सिंदूरमधून त्यांनी प्रेसिडेंट ट्रम्पच्या दबावाखाली माघार घेतली, याचा अभ्यास चिदंबरम यांना करावा लागेल. ते वकील जरूर आहेत, ते वकील जरूर आहेत, मोठे वकील आहेत ते, पण काही गोष्टी त्यांच्याकडून ज्या वक्तव्य येत आहेत ते बहुतेक भारतीय जनता पक्षाचे वक्तव्य आहेत.
Sir operation
sir, हिंदीमध्ये सर, हिंदी.